चला तर आता मस्त देवपूजा झाली आहे आणि मस्त आळं टाकून मी आता चहा ठेवला आहे. आईने एका साईडला बटाटे बॉईल करायला ठेवलेली आणि मग मी गव्हाचं पीठ मळून घेते. जसं मी बोलले की चहामध्ये चपाती खायची किंवा भाकरीसोबत चपाती खावा बोला, तर चपातीचं पीठ मळत आहे. आणि एका साईडला आईने तिकडं बाबांना साबुदाणा वडा खायचा होता म्हणून मग साबुदाणे भिजायला टाकलेले आणि कुकरमध्ये बटाटे बॉईल करायला ठेवलेली. तोपर्यंत मी पटापट पीठ मळून चपाती बनवून घेणार आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर माझी पहिली रिक्वेस्ट असणार आहे सगळ्या लेड ए चिवडू नको गौरा, गौरा नको ना गौरा, सगळ्या लेडीजला की ते ए आयमध्ये व्हिडिओ किंवा फोटो बनवतो ना आपण, तर ते बंद करा.
मैं शिवशक्तीतून कंपोस्ट गेला.
एकदम डेंजर आहे ते. मी तर बिलकुल बनवलं नाही, पनूनी बनवलेलं, पण तिने पण मला वाटतं डिलीट केलं. पण ते आपला डाटा ना त्यांच्याकडं जातो आणि कुठले पण कसे पण व्हिडिओ ते लोकं बनवू शकतात एडिट करून वगैरे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी नसेल ना त्या ठिकाणी पण ठेवू शकतात. किंवा गपरे आपल्यासोबत कोण नसेल ना, म्हणजे माणूस, आता समजा मी आहे तर माझ्यासोबत दुसरा कोणतरी जेंट्सचा फोटो लावू शकतात, तर असं करू शकतात ती लोकं. त्याच्यामुळे ते बंद करा तुम्ही ते करणं. आता चला व्लॉगला सुरुवात करूया. हॅलो, तर आता झालेले दिवसाला सुरुवात. जसं बघितलं असाल मस्तपैकी देवपूजा झाली, पोथी वाचून झालेली आहे गुरुवारची महालक्ष्मीची. दर गुरुवारी मी पोथी वाचते आणि दोघंसुद्धा उठलेले आहेत काहीतरी दहा वाजता, आता साडे दहा वाजायला आले आणि कामं बाकी आहेत, फटाफट फटाफट करायला लागतील म्हणून लवकरच उठले मी आज. काहीतरी सव्वा आठ सव्वा आठ का आठ वीसला काहीतरी उठले मी. आता बेड वगैरे आवरलाय, हा उठलाय. आता पाणी ठेवले गौरांशला गिझरला लावून. आता गौरांशला आंघोळीला पाठवते पहिला. गौरांश नको त्याला चिवळू नुसता. आणि मी अजून एक मिशोवरून मी एवढे प्रोडक्ट्स मागवलेत ना, बापरे. तर गौरांश गप ना रे. तर या ज्या शीट आहेत ह्यावाल्या बाळासाठी, तर त्यासुद्धा मागवलेल्या. परत ती साडी अजून माझी काय म्हणतात एक्सचेंज का रिटर्न रिटर्नला पाठवले मी. अजून जायचे अजून तो.
मम्मा मम्मा मला शिवशक्तीतून एक ना रंग, मम्मा मला एक ना शिवशक्तीतून ना बो
गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ
रंग कलर करायची ना वही घे.
बोल. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
अरे बबडू पण आला रे ह्याच्यात. बबडूचा चेहरा दाखवणार आहे, जेव्हा देव बसतील तेव्हा बघू. तर आता मी पटापट पटापट कामं करायला सुरुवात करते.
मम्मा दाखव कपडे.
नको चल तू आंघोळीला जा, मग त्याची आंघोळ करायला मला नको ना. गौरांश लय चिवळत बसतो गौरांश त्याला. आता फटाफट फटाफट काम करते. अजून एक पार्सल यायचं आहे माझं, तर ते आल्यावरच तुम्हाला दाखवेन. आणि माझ्या ड्रेसचं खूप वाईट वाटते, माझ्यावर मस्त दिसत होता तो कलर. मी नंतर घालून बघितला ड्रेस, पण बसत नाही. त्याच्यामुळं बघूया आज चेंज करायला जायचं आहे, जसं तुम्हाला माहिती आहे. बघू संध्याकाळी कसं काय होतं आहे ते. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि दिवसभरात काय मला शूट करायला भेटते ते तुम्ही बघा. आणि I hope तुम्हाला आवडत असतील माझे व्लॉग. आवडत असतील तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण म्हणजे ज्याच्या व्हिडिओमधून व्हिडिओ बघतो ना, तर त्याच्या व्हिडिओमधून एवढूसा तरी पाठ काहीतरी शिकण्यासारखा असतो. तर I hope की मायामधून तरी एवढूसा तरी काय बोलतात त्याला, काहीतरी म्हण आहे नाही का, खडा एवढं काहीतरी आहे ते म्हण मला आता येत नाही, तर ते तरी असलं तरी पण ठीक आहे.
अरे गोडी गोडी
आणि हे मी माझ्या मेमरीसाठी शूट करते किंवा शूट करून ठेवते. तर चला व्हिडिओ तर तीन मिनटाची झाली. आता मी कामं करून घेते फटाफट. आणि थोडंसं ऊनसुद्धा आहे, तांदूळसुद्धा धुवायचे आहेत, राशनचे आणलेत कालच भाऊनी, तर ते सुद्धा करायचं आहे. बघूया कसं काय होते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. एवढी घाई गडबड, अरे बापरे खतरनाक. पण बरं सुद्धा वाटतं ही घाई घाई, म्हणजे कसं चालू होते तेवढीच. आणि मग अशी त्याला मी काय केलं, झाडू मारला, लादी पुसायला घेतली, लादी वगैरे पुसली. तोपर्यंत बाबा गेले आंघोळीला. मग बोलो लादीच पुसून घेते, लादी पुसून घेतली. तोपर्यंत बाबा निघाले. याची आंघोळ केली, त्याला साबुदाणे वडे बनवून दिले, नाश्ता दिला त्याला. त्याच्यानंतर भेंड्याची भाजी फटाफट टाकून घेतली, त्यासाठी सकाळी चपात्या बनवलेल्या, डब्बा भरून घेतला आहे.
बारा वाजले आता, पटापट याला दूध पाजते आणि झोपवते. आणि इकडं याला ते महालक्ष्मी मंत्र लावून दिले आणि खूप डेंजरवाली भूक लागली त्याला, दृष्ट वगैरे काढले. आणि आता माझेसुद्धा केस वगैरे विंचरायचे, त्याला कपडे दिलेत घालायला. साबुदाणे वडे आईंनी माझ्यासाठी सुद्धा बनवले, बाबांसाठी बनवले. मला फक्त गौरांशलाच बनवायला भेटले कारण घाई होती, दुसरी कामं पण होती. भात टाकून घेतला एका साईडला, आता फक्त भाजीच बाकी आहे, ते आता आई टाकतील. आणि असा विचार केला की रोज मीच घेऊन जाणार, कारण शाळेत काय होतं काय नाही, म्हणजे पालक टू पालक आपण बोलतो ना, तर ते मला समजतच नाही म्हणजे कसा वागतोय. आणि जाताना त्याला सांगू सांगत जायला भेटतं किंवा चालायची सवय राहते, म्हणून मग मी चालत घेऊन जायचा विचार केला. आणि आता झाले मला तीन महिने, चार चौथा चालू आहे आणि पाऊस नव्हता, आता पण नाही. बघू जरा उठला आहे, तांदूळ धुवायचा विचार होता पण नाही, आता बघू रात्री धुवून मग रूममध्येच टाकेल फॅन लावून असं. तर आता पटापट याला झोपवते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. एवढं एवढं डेंजर बिझी लाईफ झालं आहे ना, काय खरंच रे. चलो कंटिन्यू. याच्यात पण एक वेगळीच मजा आहे आणि वेगळंच एन्जॉयमेंट आहे. आपण बोलतो खूप धावपळ खूप धावपळ, पण त्यात पण एक मजा असते. तर एन्जॉय करून घ्यायचं आणि जे काय होतं ते चांगल्यासाठी होऊन पुढं चालत राहायचं. हां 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 चला बघा इथं आता देवी बसणार आहे मस्तपैकी आणि इकडून आम्ही जाणार. चलो.
काय करण्यासाठी?
तर आज मला काही झोपायला भेटलं नाही, कारण मी आले ना तसा हा जागा होता, आज झोपायलाच मागत नाही. आणि झोपला ना तरी पण दोन मिनटात सू करतो, मग उठतो, मग त्याला जमत नाही ते लघवी केलं, मग उठला की परत असा लवकर झोपत नाही. तर आता तेच चालू होतं त्याचं. झोपवता झोपवता मी मग जेवण घेतला, जेवता जेवताच मग त्याला झोपवलं, झोपला. त्यानंतर अशी व्हिडिओ एडिट करत बसले आणि नंतर सूप केली, सूप केली तर काढला, परत शी केली, <laughs> परत टाकला, मग फिडिंग केलं, मग परत टाकला, परत लघवी केली. दोन दोन मिनटाला लघवी करते तो. तर मला काय झोपायलाच भेटलं नाही. असे करून करून पावणे चार वाजलेत आणि आत्तासुद्धा तेच चालू आहे. आता झोपतंय बघा, आता झोपलेला आहे. आता हा किती टाईम झोपेल काय माहिती. द रोज ना मस्त दुपारची झोप घ्यायचा. आता काय झालं माहिती आहे का, मी जाते ना गौरांशला सोडायला स्कूलमध्ये, तर मी गेल्यानंतर पाच दहा मिनिटांनी म्हणजे सू करतो, मग तो उठतो, मग उठतो तर उठलेलाच राहतो, मग झोपत नाही. तर मी आल्यावर आई झोपवत होत्या त्याला, तेव्हा सू केलेले त्याने. तर असं झालं आहे. आणि मी असली नाही घरात की मस्त झोपायचा.
पहिला म्हणजे असं दुपारची प्रॉपर असा झोप घ्यायचा पाच सहा वाजेपर्यंत. मग नंतर जसा पाहिजे तसं संध्याकाळी एवढा नव्हता झोपत, म्हणजे दहा पंधरा मिनटं झोपायचं, परत उठायचं, दहा पंधरा मिनटं झोपा, असं करायचं. आपण आता जसं मोठं मोठं होत चाललं ना तसं झोप कमी होत चालली त्याची. तरी पण मी झोपवण्याचा प्रयत्न करते. जेवढं बाळ झोपेल तेवढं आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा चांगलं आहे, त्याची तब्येतसुद्धा चांगली होईल म्हणून. तर मी त्याला झोपवते. आता बोलता बोलता हल्ल्यावर पालना दिसते का आता? ए बबडा झोपणार आहे काय सारं, आज झोपतच नाही बिलकुल, सारखं असंच हलवतच राहायला लागले मला, बिलकुल झोपत नाही. मला सुद्धा झोपून दिलं नाही, एवढी झोप आलेली ना मला मगाशी, पण झोपायला केली आणि सू केला आणि उठलो. काय करायचं. आई आलेले आहेत आता, यांच्याकडून दिले याला झोपवायला आणि आता मी चपात्या करून घेते. मशीन लावले, मशीन लावायची अजून. चपाती करून घेते पटापट. माऊंना जायचे कामाला सहा वाजता, साडेपाच वाजले, पावणे सहापर्यंत ये सुद्धा जाते गौरांशला आणायला. तर आता मी चपाती करते, आई भाजी साफ करून देतात चपात्या. चलो मला पण पी एम जी पीत जायचं आहे, आईंना पण जायचं आहे दवाखान्यात, बघूया कसं काय होते. चपात्या झालेल्या आहेत, आईंची भाजीसुद्धा झालेली आहे आणि मी इथं ठेवलेला आहे चहा मस्तपैकी. आता आलं टाकते त्याच्यात ठेचून, आलं टाकून ना एकदम भारी लागते चहा. मस्त उकळू दे आता. तर आम्ही निघालो पी एम जी पीत जायला आणि हा उठलाय. झोप म्हणजे पाच दहा मिनिटाची झोप. आता गाणी लावून झोपवले तरी झोपत नाही. मी पी एम जी पीमध्ये आणि ड्रेस माझा चेंज झालेला आहे. हा, तर पी एम जी पीत आले, झालाय माझा ड्रेस चेंज करून आणि दुसरं काहीतरी बघते, थांबा. चलो बघितलेली मी साडी घेतलेली आहे, शेवटी त्याने साडेसहाशेलाच दिली. आता फॉल गेले घ्यायचे एक आईना तिकडनं जाता जाता कुठनं कुठ गाडी कुठून नाही चालत आले ना तिकडंच आहे. आणि आता मशीन दिले रिपेअरिंगला, बघूया काय काय होतंय. तर इथं आलं दुकानाचं नाव उलटं दिसतं, आर जे नॉवेल्टी स्टोअर असं नाव आहे. आणि इथं मेडिकल आहे, जा ना औषध ते घ्या, औषध आणि साबण. आपल्या इथं आपल्या इथं राहिले, जावा घ्या इथं.
इथं फुल मार्केट बसले, फुल दाखवतो तुम्हाला. बघा इथून सगळं भरलंय. इकडं या साईडला ना, इकडच्या साईडला सगळ्या, त्या साईडला साड्या, सगळ्या साड्या साड्या, पुरे साड्या. बाय. चला दाखवा मला. इथं पहिला गणपती बनायचे आहे. आता गणपतीचा सीझन गेला, गणपती बाप्पा गेले, आता देवी. आणि हे असे बोलतात की बाबा बोलत असतील रोजच पी एम जी पीत जातात, पण रोज आले ना. आता अजून एक मी साडी घेतली, काय बोलायचं मनच नाही भरत. काय हो, अजून मला एक दिवाळी दिवाळीला एक घ्याल ना हो? हा, दिवाळीला घ्याल ना एक मला, दसरा दिवाळीला साडी?
काय काय घे ना बिंदास, आत्ता घे. मी कुठं नाही बोललोय तुला. आता कॅमेरा चालू असल्यावर असं बोलायला लागतं. तू घे.
हा, <laughs> कॅमेरासाठी बोलताय का? असं काही नाही, ये एनी टाइम बोलतात मला घे. काय हो, काय हो, एनी टाइम बोलताना घे, कॅमेऱ्यासाठी नाही, खरं आहे. तर मशीन रिपेअर होतंय, वायर खराब झालेलं तर वायर बसवतात. मग जाऊ घरी. आईंना फक्त एक फॉल घ्यायचे, मग झालं काम. हे बघा इकडं असं मंडळ आहे, त्या समोर असं दुकान आहे आणि हे काका येते मस्त देतात सगळं करून. इकडं हा एक मेडिकल आहे, नक्की या, तुम्हाला मशीनचं असेल तर करायचं. अशी पोरं दोघं पण खेळतात, दोघांना सेम सेम गाडी घेतले.
जुळवायत वाटतं दोघं.
<laughs> आणि आमच्या आमच्याला गौरांशला दिली ना अशी एक <laughs> दोन दिवसात वाटोळा, दोन पण नाही एक दिवसात वाटोळा करून टाकील.
एवढा त्याच्यावर बसून चुरा चुरा टाकेल आपल्याला.
कसं खेळतोय बघा तो, फिरून आलाय पण तो पुरा मार्केट. चला चाललो घरी. आणि मशीन रिपेअरिंगलाच खूप टाइम गेला आमचा, नाही तर एवढ्याला झालं असतं काय पापड, नाही तर आमचं एवढ्याला झालं असतं. फुल डेंजरवाली गर्दी आहे. आणि भाऊंचा फोन आलेला की रडतंय बाळ, चलो फटाफट, नाही तर आम्ही एवढ्याला घरी पोहोचलो असतो. माझं फटाफट सगळं घेऊन झालेलं आहे ना. मशीनला टाइम झाला ना,
अडपट काम आहे ना तुझं सगळं. चल, पोऱ्या माझा रडतोय बिचारा.
कशाला? अरे बाबा, अरे मग एटीएम मध्ये कसं काय करायचं?
मग ना माझा ते बघू नंतर एटीएम. चल तू घरी.
आपल्या इथं काढा ना. चलो घरी फटाफट. पोऱ्याची केवढी काळजी बघा ना, माझा पोऱ्या बिचारा, माझा पोऱ्या बिचारा.
माझा बाप बिचारा का भजी खायला थांबलाय.
<laughs> अरे ते मशीन मुळे टाइम झाला ना, तर आम्ही एवढ्याला पोहोचलो असतो.
बाबा, माझी मशीन काढायची चला तर.
चलो, रात्रीचा कचरा धुवून घेते आणि भाऊंच्या रूममध्ये टाकते. सकाळी काय टाइम भेटत नाही. वाजलेत अकरा. चला बघा, तांदूळ लावले तिथं सुकायला, सकाळपर्यंत बऱ्यापैकी जरा सुकतील. फॅन चालू केला. तर मी कोणती साडी आणली ते तुम्हाला दाखवायची राहिलीच. एका व्लॉगमध्ये दाखवलेली बघा मी, म्हणजे पी एम जी पीमधल्या व्लॉगमध्ये अशी ब्ल्यू कलर, म्हणजे कसं सांगू, एकदम लाईट लाईट ब्ल्यू कलर होता. तर ती घेतलेली आहे. आणि मी यांनासुद्धा बोलले की एक तिकडं आईला एक साडी घेते आणि या आईंना एक साडी घेते, कारण कधीपासून घ्यायचं होतं मला दिवाळीला. तर आता ते एक घेते, म्हणजे याच्यातच त्यांना पिस्ता, एक पिस्ता कलर आहे आणि एक बेबी पिंकसारखा कलर आहे. तर त्यांचे त्यांना बेबी पिंक, मग त्या बोलल्या की मला बेबी पिंक घे, म्हणून मग तो कलर आईंसाठी घेईल मी. म्हणजे बघूया, हे जर उद्या वगैरे गेले तर, नाही तर परवा वगैरे तर आम्हाला जायलाच लागेल. माती वगैरे आणायची ती कडधान्य ते काय बोलतात घट बसवतात त्यासाठी टोपली वगैरे, तर तेव्हा बघू जर असली तर असेल. त्याला बोललेले मी ठेव म्हणून, बघूया ठेवतोय का. आणि आईला मग तिकडच्या मार्केटमधून वगैरे घेईल मी. कसं समोरासमोर असलेलं बरं, पण मला ही खूप आवडली आणि पहिला मी बघितलेली आणि कलरसुद्धा छान वाटलं. तर चला दाखवते तुम्हाला. मी आत्ताच या कपाटात ठेवले म्हणून काढायची इच्छा नाही होत मला. तर चला दाखवते तुम्हाला. वाजले आता साडे अकरा आणि याला पण झोपवायचं आहे. एक तर झोपला, याला झोपवायचं आहे, तर मला साडी दाखवते मी. आणि ड्रेससुद्धा चेंज करून दिला त्यांनी. मशीनसुद्धा झाले रिपेअर, वायर खराब झालेली. अजून मी काय घेतलं, पण आम्हाला मशीन हे करायला खूप टाईम गेला. आणि मी काय घेतलं, दुसरी काय शॉपिंग नाही केली मी. चल दाखवते साड्या. तर आता साड्या साड्या बस आता नाही घ्यायच्या. आता दोन साड्या मी घेतल्या, परत आता फक्त एक भाऊबीजेची घ्यायची बस, बाकी साड्याच नको आणि ड्रेस पण नको. तर हा कलर घेतला आहे आणि ही अशी आहे.
आणि हे डायमंड आहेत ना, वेगळे डायमंड आहेत, म्हणजे ते टिकलीवाले डायमंड असतात ना त्या साडीला होते तसेवाले नाही आहेत, हे वेगळे डायमंड आहेत. याच्यातच असं बेबी पिंक टाईप कलर आहे, अशी बॉर्डर आहे आणि हे आहे आणि हे पदराला आहे म्हणजे. आणि पुरी साडीला बोलाल तर हे अशी आहे अशी खाली आणि मला वाटतं एक वरती फूल आहे हा हा वाला. तर मग मी ही अशी वाली घेतलेली आहे साडी आणि आईना सुद्धा. आणि ह्या बघा हा याचा पदर आहे भरला आहे असा. तर माझ्याकडे हा कलर नव्हता म्हणून मग मी हा कलर घेतला, तर मला आवडली म्हणून घेतला. गेल्या वेळेला पण बघितलेलं म्हणून बोललं जाऊ दे घेऊन टाकते, मला घ्यायचाच होता. तर मग घेतली एक साडी. आता बस शॉपिंग अजून पण चालू आहे माझी, बस झाले. आता ब्लाऊज शिवून घ्यायला लागतील फटाफट, जरा याचा वेगळाच शिवेल मी असा, बघू कधी घालायची कधी नाही ते. तर चला आजचा ब्लॉग हा इथंच एंड करते मी. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि I hope तुम्हाला आवडत असेल माझे ब्लॉग बघायला. आणि चलो आता बाळाला माझ्या झोप आले, चलो बाय बाय. साडे अकरा वाजले.